कॉलनीमधून, नायगावमधून आलेले आहे. राष्ट्रवादीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये 300-300 रुपये देतो म्हणून बायकाईला बोलून घेतलं. सकाळपासून अनाना पाण्याच्या हे सगळ्या महिला इथे बसून आहेत. याला 1 रुपया मिळाला नाही. रानोरान लेकरं बाळं घेऊन, लेकरं बाळं घेऊन बाया सगळ्या बँकेला गेल्या, बँकेहून फिरले, चार जागी फिरून बैल बाजारामध्ये आणले सर. या बायावर सगळे अन्याय करायले सर. याची न्याय मिळवून द्या. यांनी फायदा करून घ्यालेत राष्ट्रवादीमध्ये जाऊन. गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे मोठी सरकारी माणसं. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून करा. कॉलनीमधून, नायगावमधून आलेले आहे. राष्ट्रवादीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये 300-300 रुपये देतो म्हणून बायकाईला बोलून घेतलं. सकाळपासून अनाना पाण्याच्या हे सगळ्या महिला इथे बसून आहेत. याला 1 रुपया मिळाला नाही. रानोरान लेकरं बाळं घेऊन बाया सगळ्या बँकेला गेल्या, बँकेहून फिरले, चार जागी फिरून बैल बाजारामध्ये आणले सर. या बायावर सगळे अन्याय करायले सर. याची न्याय मिळवून द्या. यांनी फायदा करून घ्यालेत राष्ट्रवादीमध्ये जाऊन. गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे मोठी सरकारी माणसं. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून करा. कॉलनीमधून, नायगावमधून आलेले आहे. राष्ट्रवादीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये 300-300 रुपये देतो म्हणून बायकाईला बोलून घेतलं. सकाळपासून अनाना पाण्याच्या हे सगळ्या महिला इथे बसून आहेत. याला 1 रुपया मिळाला नाही. रानोरान लेकरं बाळं घेऊन बाया सगळ्या बँकेहून फिरले, चार जागी फिरून बैल बाजारामध्ये आणले सर. या बायावर सगळे अन्याय करायले सर. याची न्याय मिळवून द्या. यांनी फायदा करून घ्यालेत राष्ट्रवादीमध्ये जाऊन. गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे मोठी सरकारी माणसं. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून करा.